नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ चालू असेपर्यंत कोणाच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे एवढं वाक्य साईचं सारखं लक्षात ठेवा. म्हणजे निदान दिवसातले दहा मिनिटं तरी तुम्ही विचार फ्री राहाल आणि सतत माझं वाक्य तुम्हाला आठवत राहील की जेव्हा आपण निगेटिव्ह विचारांमध्ये गुंततो त्यावेळी एक स्माईल स्वतःसाठी द्यायची, एवढंच लक्षात ठेवा. तर चला, येत आहे होळी. होळीचे दिवस हे अतिशय वाईट दिवस असतात, ज्यांना तंत्र मंत्र बाधा किंवा तांत्रिक लोक जे असतात यांच्यापासून किंवा दुश्मनांपासून सावध राहायचे दिवस असतात. या दिवसामध्ये विशेष काळजी घ्यावी. होळी आहे तेरा तारखेला, पण त्यांचं चालू अमावस्या संपली की तांत्रिक लोकांचं चालू होतं काही ना काही गोष्टी करणं. हे बघा, पॉझिटिव्ह शक्ती आहे म्हणजे निगेटिव्ह शक्ती जरूर आहे. आपण त्याला तंत्र मंत्र बाधा किंवा करणी नाही म्हटलं तर निगेटिव्ह पॉझिटिव्ह ऊर्जा या जरूर आहेत, हे सगळ्यांना मान्य करावंच लागेल. इथं कुठेही भोंदूगिरी येत नाही किंवा काहीच येत नाही. निगेटिव्ह आहे तसं पॉझिटिव्ह आहे, सगळ्या बाबतीत आहे. तर जी लोक हे तांत्रिक गोष्टी करतात ते आपले दुश्मन त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला काही ना काही त्रास देतात. त्यामुळं अमावस्या ते होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेच्या नंतर तीन दिवस आजारपणाचं, लॉस व्हायचं, कर्जबाजारी, ॲक्सिडेंट, मृत्यू याचं प्रमाण वाढतं किंवा मानसिकता ढासळते, काय करणे आपलं आत्महत्या करणे, या सगळे प्रकार फार मोठ्या प्रमाणात घडतात. म्हणून आपण सिरीज चालू करत आहोत होळी पौर्णिमा स्पेशल उपाय. तर मी पाच सहा भागामध्ये तुम्हाला खूप सारे उपाय सांगेल, त्यातले जे तुम्हाला आवडतील, जे तुम्हाला रुचतील ते उपाय तुम्ही जरूर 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 करा. तर चला, होळी उपाय भाग नंबर एक मध्ये आपण बघूया. भयंकर नजर लागते काही माणसांना. मी परवा पण सांगितलं की नजर म्हणजे फक्त देखणेपणाची नजर नसते, तर नजर ही तू छान बोलतेस, तुझं घरचं किती छान चाललंय, तुझी मुलं शिकतायत, तुझं हे होतंय, तुझं ते होतंय, अशा कशावरनं पण माणसं नजर लावू शकतात. तर देवाला सोडत नाहीत माणसं, तर आपल्याला काय सोडणार आहेत ना. त्यामुळं भयंकर नजर कशी उतरेल हा तोटका होळी दिवशी काय करायचा आहे आपल्याला ते आपण बघूया. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एखादा पेपर घ्यायचा साधा, किंवा मग घरातलं जुनं कापड घेतलं तरी चालेल, पेपर सगळ्यात बेस्ट. तर वर्तमानपत्राचं कागद कागद घ्यायचा, त्याच्यावर खाऊची दोन पानं ठेवायची. पानांना अतिशय महत्त्व आहे. पूर्वी सुद्धा म्हणजे मी पंचवीस सव्वीस वर्षापूर्वीचं सांगते की माझी आजी सासूबाई जेव्हा होत्या त्या फक्त विड्याच्या पानांना अनिकेतची दृष्ट काढायच्या. म्हणजे पान हे अतिशय पूर्वी परंपरापासून चालत आलेलं आहे. त्यामुळे दोन विड्याची पानं घ्यायची, खाऊची पानं ज्याचे पान आपण खातो ती पानं हिरवी दोन घ्यायची, देठा सकट घ्यायची. कागदावरती दोन पानं ठेवायची, त्याच्यावर दोनच साबुदाणे ठेवायचे.
जे आपण खिचडीला खातो ते साबुदाणे दोनच ठेवायचे, दोनच मिरे ठेवायचे, दोनच लवंगा ठेवायच्या आणि एवढा एवढा तुकडा तुरटीचा ठेवायचा. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल, जिथं तीन रस्ते फुटतात त्यावरची चिमूटभर माती आणणं तुम्हाला शक्य असेल तर माती ठेवायची, नाही तर मग नाही काही ठेवलं तरी चालेल. आणि लिंबू हे महत्त्वाचं आहे. एखादा लिंबू आजपासूनच बाजूला ठेवा जेणेकरून ते सुकेल. आपल्याला सुकलेलं लिंबू हवंय, त्यामुळे एक लिंबू त्याच्यामध्ये ठेवायचं. आणि ज्याला भयंकर नजर झालेली आहे किंवा कायमस्वरूपी होती किंवा घरातले सगळेजण, तर कुठल्या तरी एका स्त्रीनं ते सगळं हातात घ्यायचं, आपली सगळी पोरं बाळं नवरा काय जे घरात असतील त्यांना एका ठिकाणी बसवायचं. सगळ्यांच्या डोक्यावरून प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या, म्हणजे एकत्र बसलीत म्हणून एकदम केले असं नाही, प्रत्येकाच्या डोक्यापासनं पायापर्यंत असं सात सात वेळा सगळ्यांच्या ते उतरवायचं. शेवटी स्वतःच्या पण डोक्यावरनं उतरवायचं, घराच्या दरवाजावरनं पण उतरवायचं आणि होळीमध्ये ते दहन करून टाकायचं, होळीला देऊन टाकायचं. अतिशय कितीही भयंकर दृष्ट लागली असली तरी सुद्धा ती दृष्ट संपवायची ताकद होळीमध्ये असते. त्यामुळे ही गो-, हे करायचं. आणि दुसऱ्या दिवशी चिमटभर अंग तिथली अंगारा म्हणा किंवा राख म्हणा काही म्हणा जे आपण आणतच असतो ते एवढं एवढं आपल्या घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आल्यावर ज्या कागदामध्ये तुम्ही घरी घेऊन याल तर आल्यावर बाहेरच्या बाहेर होळीच्या दुसऱ्या दिवशी मिळेल नाही मिळेल हा तुमचा प्रश्न आहे, जे आहे उपाय तो मी सांगते. तर आपल्या घराच्या, आता तुम्ही फ्लॅटमध्ये राहत आहात तर दोन्ही आपल्या उंबऱ्यांच्या कडेला एक चिमट चिमट कोणाला दिसणार नाही अशी पण टाकायची, बाल्कनी असेल तर टाकायची खरंच. आणि ज्यांची घरं खाली आहेत त्यांनी आपल्या घराच्या सगळ्या बाजूनी एक एक चिमट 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 टाकत, जशी आपण रांगोळी किंवा भाताचा शितडा करतो त्याप्रमाणे ती होळीचा अंगारा सगळीकडे टाकायचा. कोणतीही निगेटिव्ह एनर्जी, कोणत्याही दुश्मनाची वाईट नजर त्या दिवशीपासून आपल्या घरावर पडणार नाही. अतिशय पॉवरफुल उपाय. आणि राहिलेला अंगारा, जो राहिलेला अंगारा असतो, ज्या घरातल्या व्यक्तीला सगळ्यात जास्त नजर लागते त्यांनी चांदीच्या ताईतमध्ये बांधून, अ, मुला, मुलं असतील मुली असतील त्यांच्या गळ्यात किंवा हातात बांधून टाकायचा. चांदीच्या ताईतमध्ये त्यातली थोडासा अंगारा घालायचा आणि तो बांधून टाकायचा. त्या बाळाला, त्या मुलाला, त्या बाईला कधीही नजर होत नाही. बरं, ह्याच चांदीच्या ताईतमध्ये तुम्ही तुमचे कारखाने, तुमचे बिझनेस, दुकानं या ठिकाणी सुद्धा कुठेही उंच ठिकाणी हे बांधून ठेवू शकता किंवा मग पुडीमध्ये सुद्धा बांधून ठेवू शकता. नजर दूर करायला हाच उपाय तुम्ही तुमच्या दुकानावरनं सुद्धा उतरवू शकता, फॅक्टरीवरनं सुद्धा हा उतारा करून तुम्ही त्या दिवशी होलिका दहनमध्ये करू शकता. जर धंदा व्यापार तुमचा कमी आला असेल तर. तुम्ही फिरते विक्रेते असाल, रिक्षावाले असाल, असे कुणी असाल तरी सुद्धा आपापल्या वाहनांवरनं उतरून त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यातली चिमूटभर राख आणून ही आपल्या गाडीला कुठंतरी बांधून ठेवायची. एखादं काळं कापड घ्या किंवा काय काही घ्या, जे मिळेल ते घ्या तुम्हाला, पण त्यामध्ये बांधून ती आपल्या वाहनामध्ये ठेवायची. प्रत्येकानं करण्यासारखा सोपा आणि साधा उपाय आहे. जबरदस्त नजर याच्यापासनं निघते, यासाठी सर्वांनी जरूर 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 हा उपाय करा. तर चला या आणि बरं या सगळ्या दिवसांपासनं म्हणजे समजा तुम्हाला माहित नाहीये तर आजपासनं तांत्रिक बाधा लागायला सुरुवात होते. त्यामुळं कोणत्याही मुलींनी केस सोडून बाहेर जायचं नाही. ज्यांच्या हातामध्ये चुडा आहे त्यांनी संध्याकाळी सात नंतर बाहेर पडायचं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी, ज्यांना शक्य नाही त्यांनी करू नका. ज्या त्याचप्रमाणे आपला पिरियड असताना पाण्यांपाशी जाऊ नका. त्याचप्रमाणे केस मोकळे सोडून बाहेर जाऊ नका. चुडा घालून चुडा घालून वाईट ठिकाणी म्हणजे कसं आपल्याला जी जागा माहीतच नाहीये कशी आहे की चार रस्ते फुटतात तिथं तुम्ही बघत असाल कधी कधी कुठंतरी काहीतरी कुठं दिसतं आपल्याला, लिंबू दिसतं काय दिसतं, अशा ठिकाणी जाऊ नका. कारण तांत्रिक लोक आत्ता स्वतःची शक्ती वाढवत असतात आणि आपले दुश्मन लोक त्या तांत्रिकांकडे जात असतात. त्यामुळं आपला केस जरी गळला तरी सुद्धा त्यांना तो महत्त्वाचा असतो किंवा अनेक प्रकार त्याच्यातनं घडू शकतात असं शास्त्र सांगतं. तर ज्यांना पाळायचंय त्यांनी नक्की पाळा, ज्यांना नाही पाळायचं त्यांनी सोडून द्या. तर चला, होळी भाग एकचा उपाय तुम्हाला कसा वाटला, अजून तुम्हाला होळीचे चार पाच भाग ऐकायचे आहेत का, हे मला जरूर छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, पण त्याबरोबर इच्छापूर्ती आपला जो टॉवर आपण तयार केलेला आहे, स्वतःचं प्रोडक्शन आहे, स्वतःचं डोकं आहे, कुठेही मिळणार नाही माझ्याशिवाय. तर टॉवर आहे म्हणजे हा सगळा खेचून घेण्याचं काम करतो. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसला हा टॉवर अतिशय पॉवरफुल काम करणार आहे. त्यानंतर हा टॉवर टाकून द्यायचा नाहीये. कुणीतरी असा विचार करू नका की आत्ता आम्ही पैसे गुंतवायचे आणि दोन वर्षांना टाकून द्यायचे, असं काही नाहीये. त्याच्या पुढचे उपाय तेव्हा मी सांगेल तुम्हाला. पण दोन हजार आणि दोन हजार पं दोन हजार चोवीस आणि दोन हजार पं सॉरी पंचवीस आणि सव्वीस हे साल तुम्हाला जास्तीत जास्त पैसा खेचून आणण्यासाठी, जास्तीत जास्त इच्छापूर्ती तुमच्या पूर्ण होण्यासाठी, घर, गाडी, बंगला, तब्येत सगळ्याच गोष्टी तुम्हाला तुमच्या मनासारख्या होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे हा इच्छापूर्ती टॉवर. आता यामध्ये मी काय दिलेलं आहे तर खाली दिलेलं आहे पायराईड. पायराईडच्या चिप्स खाली खाली चिप खालीमध्ये घातलेले आहेत. त्याच्यावर घातलेलं आहे मंगळाचे क्रिस्टल जे आपलं हे साल आहे मंगळाचं, त्याचे रेड क्रिस्टल इथं घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला या अमंगल होऊ नये, मंगल व्हावं, यावर्षी मंगल व्हावं, काही अमंगल होऊ नये, मंगलाचं मंगळाचं हे आहे म्हणून रुद्राक्ष महादेवांची साक्षात कृपा इथं घातलेली आहे की महाकाल आपल्याजवळ येऊ शकत नाही, घरात कोणाचाही मृत्यू अघड म्हणजे अकाल मृत्यू होऊ शकत नाही किंवा आजारपण घरातली कमी होतात, तो रुद्राक्ष. आणि पुढच्या वर्षीचा राजा आहे वन नंबर, त्याचा सिट्रीन आत्ताच इथं घातलेला आहे, म्हणजे पुढच्या वर्षीच्या चांगल्या ऊर्जा पण तुम्हाला इथं मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं घातलेले आहेत एंजल नंबर, जे तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक इच्छा लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी मदत करतील. इथं सुद्धा एंजल नंबर आहे, ही सुद्धा त्याचसाठी आहे की तुमच्या आयुष्यातली ज्या काही तुम्हाला हवं आहे, जे तुम्ही युनिव्हर्सकडे मागत आहात, जे तुम्हाला मिळत नाहीये, या सगळ्या गोष्टी या नंबरमुळं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे हा तयार केला आहे मी हा एकशे चव्वेचाळीस वर्षांना येणाऱ्या महाकुंभमध्ये, म्हणून एकशे चव्वेचाळीसची बेरीज सुद्धा नाईनच येते आणि नाईन नाईन नाईनमध्ये फार मोठी पॉवर आहे. नाईन नंबर हा पॉवरफुल नंबर आहे, सेनापती नंबर आहे, त्यामुळं हा अतिशय उपयोगी आहे की तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवून देण्यासाठी, तुमच्यापासनं बाकीच्या वाईट गोष्टी बाहेर फेकण्यासाठी. घरातल्या सगळ्यांच्या नावावर ही रेकी करून दिली जाते. तर हा टॉवर जर कोणाला हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा. पहिल्या शंभर टॉवरची किंमत कमी आहे आणि त्यानंतरच्या टॉवरची किंमत ही जास्त आहे. तर पहिल्या शंभरमध्ये आपलं नाव लागत आहे का हे जरूर बघा, विचारा आणि या नंबरवरती माझ्याशी संपर्क करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.